राम राम मंडळी, आज आपण दारणा सांगवीला आपण चाललो आहे. या ब्लॉगमध्ये तुम्हाला दारणा सांगवीला तुम्हाला ते मंदिर दाखवत आहे. तर आता तुम्हाला हा आपला ब्लॉग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरू करूया.
चला आपण आता दारणा सांगवीला चाललो आहे, ब्लॉग सुरू करूया.
चला आपण SS wonder sweat या गाडीवर आपण आता दारणा सांगवी आपण आता जात आहोत.
बघा, आपण चाललो आता दारणा सांगवीला.
व्हिडिओमध्ये पाहू शकता.
तुम्हाला आपण आता सुळेवाडी गावातून आपण चाललो आता.
गावाच्या बाहेर आलो आहे.
आपल्या खेडे गावातला परिसर तुम्हाला मी दाखवत आहे.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघू.
हे बघा.
बघा, आता सिंगल पट्टी डांबरी रस्ता आहे.
बघा.
या डोंगर लागत आहे. पूर्ण डोंगर आहे या रस्त्याला. शेवटपर्यंत आपण तुम्हाला दाखवतो.
बघा डोंगर.
हा व्हिडिओ आपण ब्लॉग व्हिडिओ बनवत आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. तुम्हाला दारणा सांगवी तिथे दोन नद्यांचा संगम होतो. जोगळटेंभी आहे असं तिथे दारणा सांगवी आपण बघू शकतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर तुमच्या मित्रांसोबत करा.
या बाई, तुम्हाला दाखवत आहे ब्लॉगमध्ये फॉरेस्ट. हा डोंगर आहे इथून खाली. हे बघा, इथून खाली आता उतार लागतो. इकडे आपण दारणा सांगवीला आपण जाणार आहोत. इकडून नाशिकला पण हा रस्ता जातो.
हे बघा, हा उतार आहे, हा डोंगर, हा पूर्ण डोंगरातून हा रस्ता आहे. हे बघा, हे बघा आमचा दुष्काळी भाग आहे, डोंगर बघू शकता तुम्ही. पूर्ण आता पाणी आवरलेलं आहे. वरच्या पावसावर अवलंबून असते आमच्याकडे शेती. बघा, हा आमच्या असा डोंगराळ भाग आहे.
पेट्रोल टाकले पंपावर. तर आता आपण जाऊया.
नायगावचा पंप आहे हा. बस बोलायला मग तुम्हाला.
बघा, हा नायगाव मार्गे आपण चाललो आहोत. रस्त्याचं काम चालू आहे. बघा, रस्त्याचं काम चालू आहे आता. बघा, रस्त्याचं काम चालू आहे नायगाव मार्गे रस्त्याचं. इथूनच गाड्या याच्या म्हणून जाते ना?
हे होडी आहे.
हा हा
होडी टाकायची आणि त्या टोकाला सोडायची.
काय अंतर नाही मग ते.
ही दारणा सांगवी.
ये ना. हा, तिकून यायला लय त्या सायकडावरून एवढ्या लांबून व्यवस्थित आहे, सोपं आहे ना.
काय चांदोरी पाटान मग पुढं चितेगाव पाटान, चितेगाव पाट्यावर मध्ये घालायला लागत गाडी.
अरे बाबा, येत लय जवळ आहे. पण हा लय शॉर्टकट आहे ना पण.
पूल नाही तयार करते ते मादर्श.
का बर?
काय कळतच नाही बाबा.
हा.
राजकारणी लय मादर्श ते.
सिया.
नाही तर दळणवळण लय सोपं पडेल ना.
हा, एवढ्या खालून लांबून जायचं म्हणले हो.
हे गाव वाढले म्हणजे दोन गाव वाढतं, नायगावचा बाजार जोरात होतो.
हा.
समोर मावशी राहते इकडे डोंगरात.
हा का?
हा.
आणि तिकडं कसा पूल आहे त्या साईडला?
मग तो गावातून जायचा, नाशिकवरून येतो ना.
हा हा हा.
एकलाऱ्यावरून.
हा.
एकलारा इथं जवळ आहे ना. मग एकलाऱ्यावरून आलं का इकडून येतो डोंगराकडून कोटमगाव असं.
हा, लक्षात.
माड सांगवी. तिथं गाडी काढली पाहिजे.
चल ना, या जाऊ.
इकडे हस्ती बिस्ती सोडायला यायला लागेल.
हा, इथंच येते ना हस्ती सोडायला.
तुम्हाला कसं आलं? परवा यात्रा आहे रविवारी.
कुठं, इथं का?
मग गर्दी मावणार नाही, एवढी गर्दी राहते इकडे रविवारी.
असं.
किती जण दर्शनाला येते इकडे. काकाचा आहे ना वाळूचा ठेवा होता इकडे पहिला.
हा.
काका वाळू काढायचे तेव्हा लिगली होतं काम ते.
हम्म. हा हा.
आता नाही का. काका हे मंदिर आहे ना, हे मंदिर दिसत डोंगराचं?
हा हा.
पायथ्याशी घर आहे.
हम्म. हा, याच्यातच गाडी बिडी टाकून येतात.
डायरेक्ट गाडी टाकायची.
हा, गाडी टाकून डायरेक्ट हा, ते का दावच बांधील वाटतं.
त्या टोकाला न्यायची.
ही दोरी बांधील आहे ना.
हा, मग ते दोरी ते कसं आहे.
सेंटरला बरोबर.
बराबर जाते ते.
हा.
ती ती लाईन येईल इंडिया बुल्सवाल्यांची.
हा हा.
ते दिसत का?
हम्म.
गेलं ते होडीवालं.
नाही, शॉर्टकट आहे.
आपली गाडी. मला काय माहिती मग त्यांना तर काय, त्यांच्याकडून डबा घेऊन आलो असं मला तर भेटली ती.
आणि मग चक्कर मारायचं का ना?
नाही, चक्कर बिक्कर नाही.
येतो का जाऊन? चांगले 10-20 रुपये जाते आपले चक्कर मारून.
बसा बसा.
हे लय रपसाप झालं. हं?
मग
दोन याच्याच. हं? हे मस्त चालत आहे जोरात. <laughs>
दररोज आहे ते.
नाही नाही, पण काय नेट लागत नाही, एवढा बोजा आहे तरी नुसते दोन. हं?
जोगलीवाल्यांची युट्यूबला दे टाकून.
हम्म.
तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक आणि शेअर तुमच्या मित्रांसोबत करा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमेंट करून सांगा तो कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो.